हादगा हा एक महाराष्ट्रातील स्त्रियांचा उत्सव आहे. मुलींचे पावसाळ्यातील समूह नृत्य असेही या खेळाला संबोधले जाते. याचीच एक झलक दाखवण्यासाठी येत आहे ग्लोबल स्कूल राहुरीच्या विद्यार्थिनी.
घागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे. आला शत्रुबा शत्रुबा, कंबर माझी नाचू दे. घागर घुमू दे. एकच पाहिलं फेर बसू दे, फेर बसू दे.
पेरलं सासूबाई, पेरलं सासूबाई,
पेरलं सासूबाई, पेरलं सासूबाई.
आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी,
आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी. एकच काढलं उगव कसुले, उगव कसुले.
उगवलं सासूबाई,
उगवलं सासूबाई, उगवलं सासूबाई.
उगवलं सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. एक सुसू दोन सुसू, एक सुसू दोन सुसू. आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू. पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा.
माझा पिंगा घालत धिंगा, पिंगा ग पिंगा. माझा पिंगा घालत धिंगा, पिंगा ग पिंगा.
पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला.
किस बाई किस, दोडका किस,
किस बाई किस, दोडका किस.
दोडक्याची फोड लागली गोड, आणि तोड बाई आणि तोड.
दोडक्याची फोड लागली गोड, आणि तोड बाई आणि तोड.
किस बाई किस.
खुर्ची का मिरची,
खुर्ची का मिरची, सासू मारीते, सासू मारीते, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, सासरा बोलावतो, सासरा बोलावतो, खुर्ची का मिरची.
आता ठसक्यात उखाणा तर झालाच पाहिजे.
प्रीती जिंटाच्या गालावर हसताना पडतात खळ्या, प्रीती जिंटाच्या गालावर हसताना पडतात खळ्या, माझ्या वहिनींचे दात म्हणजे नुसत्याच फळ्या.
विटांवर विटा 100 विटा, विटांवर विटा 100 विटा, घर आहे माझ्या बापाचं, नणंदबाई तुम्हीच इथनं फुटा.
अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवळीच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, पडवळीच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. कारली घुम पडवळ घुम.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझ्या पाटल्या काय ग केल्या, काय ग केल्या?
भावाच्या लग्नात आईला दिल्या, आईला दिल्या.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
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 माझी पैठणी काय ग केली, काय ग केली?
तुमची पैठणी बहिणीला दिली, बहिणीला दिली. आले.
धरा, धरा, बाईला धरा.
काकडी बाई काकडी कवळी कवळी काकडी, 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 एखाद्या नवऱ्याची मानच वाकडी. माझ्या पायावर पडली बशी, पडली बशी, मिळ यमुच्या नवऱ्याची जळली मिशी. माझ्या पायावर पडली बशी, पडली बशी, मिळ यमुच्या नवऱ्याची जळली मिशी. माझ्या पायावर पडली बशी, पडली बशी, मिळ यमुच्या नवऱ्याची जळली मिशी.